नमस्कार, आज आपण इयत्ता चौथी RTS शिष्यवृत्ती सराव पेपर क्रमांक 3 26 ऑक्टोबर रोजी होणारा इंग्रजी पेपर कसा सोडवायचा हे आपण पाहणार आहोत. तर या ठिकाणी बघा, पहिला प्रश्न आहे, Which month has not 31 days? म्हणजे कोणत्या महिन्याचे 31 दिवस नसतात. आता आपल्याला माहिती आहे 31 दिवस असणारे 7 महिने आहेत. एक जानेवारी, दुसरा मार्च, मे, जुलै, ऑगस्ट, ऑक्टोबर आणि डिसेंबर, बरोबर ना? म्हणून आपल्याला बघा ते कविता आहे, 30 days has September, April, June and November, all the rest have 31. म्हणजे 4 महिने हे 30 दिवसांचे आहेत आणि 7 महिने हे 31 दिवसांचे आहेत आणि 28 आणि 29 दिवसांचा हे फेब्रुवारी महिना आहे. मग आता या ठिकाणी 31 दिवस नसलेला कोणता महिना आहे? बघा, हा 31चा आहे, हा 31चा आहे, हा पण 31 आहे. म्हणजे सप्टेंबर हा 31चा नाही, तो कितीचा आहे? 30चा आहे. पुढे बघा, Which day is called Children Day? तर चिल्ड्रन डे म्हणजे बालदिन. हा बालदिन आपल्याला माहिती आहे. बालदिन म्हणजेच कोणाचा? तर पंडित जवाहरलाल नेहरू यांचा वाढदिवस. मग तो आपण बालदिन साजरा करतो. मग तो बालदिन किती तारखेला असतो? तर 14 नोव्हेंबर. म्हणून उत्तर किती येणार? पर्याय क्रमांक 4. मग हा 5 सप्टेंबर का नाही? कारण हा टीचर्स डे आहे. काय? Teachers day. 3 जानेवारी कोण आहे, कोणता आहे? तर तो बालिका दिन आहे आणि म्हणजे सावित्रीबाई फुले आहे तर जयंती आहे. तर 19 फेब्रुवारी हा काय आहे? छत्रपती शिवाजी महाराज जयंती आहे त्या दिवशी. ओके, तर म्हणून उत्तर का आपला 14 नोव्हेंबर. म्हणजे आपलं अचूक उत्तर आहे की नाही याची खात्री करायची. पुढे बघा, Choose the correct option, अचूक पर्याय निवडा. Peels an onion. आता बघा, हा ओनियन काय करतोय? सोलतोय ना, म्हणजे बरोबर आहे. Cuts the onion and chilli. आता हा चिली आणि ओनियन कट करतो का? नाही, तर हा पोहे धुतोय, आहे की नाही? म्हणजे हा चुकीचा आहे. Covers the pan with a lid. Lid म्हणजे झाकण. त्या पॅनवर झाकण ठेवतोय काय? नाही, हे चुकीचं आहे. Takes a bowl of pohe. आता हा पोहेचा बाऊल आहे का? नाही, चुकीचं. म्हणजे उत्तर काय आला? पर्याय क्रमांक 1, करेक्ट पर्याय विचारला. पुढे बघा, Choose the correct option, अचूक पर्याय निवडा. आता बघा, Birds can't land easily and safely. बघा, बर्ड्स हे इझिली आणि सेफलीच लँड करतात, पण इथं सांगितलं आहे कांट, तर हे चुकीचं आहे. आपल्याला करेक्ट ऑप्शन पाहिजे. Birds bones are weak but hollow. तर लक्षात घ्या, बर्ड्सचे जे बोन असतात ते वीक नसतात, स्ट्रॉंग असतात, स्ट्रॉंग, म्हणजे हे सुद्धा चुकीचं आहे. Birds have heavy body, तर बर्ड्सला लाईट बॉडी असते, हेवी नसते, हे पण चुकीचं आहे. Birds can see things from far away, हे मात्र बरोबर आहे. तर पक्ष्यांना दूरवरचं दिसतंय, हे की नाही, म्हणजे पर्याय क्रमांक किती आला? 4. अशा पद्धतीने. आता या ठिकाणी बघा, What will you say to your friend when you break his thing? जर तुम्ही त्याची वस्तू तोडलीत तर तुम्ही त्याला काय म्हणाल? नेवर माइंड म्हणणार का? शक्यच नाही. Thank you बोलाल काय? चूक. तर काय बोलणार? सॉरी बोलणार. विश you many happy असं बोलणार का? ते हॅपी बर्थडेला बोलतो. किती आला पर्याय क्रमांक 3. अशा पद्धतीने अचूक आपण पाहायचं. आता या ठिकाणी बघा, Choose the spelling of given picture. या दिलेल्या पिक्चरचे अचूक स्पेलिंग कोणती? आता हा कोणता चित्र आहे बघा, लोटस आहे, आहे लोटस, म्हणून काय येईल उत्तर आपोआपच पर्याय क्रमांक 3. हा रोज आहे, हा सनफ्लॉवर आहे, हा मॅरीगोल्ड आहे. उत्तर किती आलं? पर्याय क्रमांक 3. Choose the spelling of the given picture. या चित्राचे अचूक स्पेलिंग निवडायचं. हा एलिफंट आहे, हा टायगर आहे, चूक, तर एलिफंट इथं आहे, हा लिपर्ड आहे, बियर आहे, तर उत्तर काय आलं? पर्याय क्रमांक 2. म्हणजे असं एवढं सोपं असतं. पुढे बघा, Choose the correct option, अचूक पर्याय निवडा. ॲज स्लो ॲज स्नेल, बघा स्नेल कशी असते? एकदम हळू, म्हणजे हे करेक्ट आहे. ॲज ब्लॅक ॲज काऊ, बा black as crow असायला पाहिजे होता, काऊ येईल का? चुकीचं आहे. ॲज स्ट्रॉंग ॲज किंग नाही, ॲज स्ट्रॉंग ॲज किंग नाही येणार, आहे की नाही? ॲज क्लेवर ॲज मंकी नाही, तर ॲज क्लेवर मंकी क्लेवरमध्ये नाही म्हणत, तर फॉक्स येईल, आहे की नाही? फॉक्स येऊ शकेल. म्हणजेच उत्तर कोणतं आलं? पर्याय क्रमांक 1, आहे की नाही? अशा पद्धतीने. पुढे बघा, Choose the incorrect option, चुकीचा पर्याय बघा. हां, ॲज ब्रेव ॲज लायन, तर बघा लायन कसा असतो? ब्रेव असतो, म्हणून तो बरोबर आहे. ॲज ट्रिकी ॲज मंकी, मगाशी बघा इथं क्लेवर दिला होता, ते चुकीचं आहे, तर ॲज ट्रिकी ॲज मंकी हा बरोबर आहे, की नाही? ॲज हॉट ॲज टी, बघा ॲज हॉट ॲज टी, हे tea as hot as tea, तर हे नाही येणार. टी असतो हॉट, पण तो प्रत्येक वेळी हॉटच असं सांग म्हणजे परफेक्ट त्याला बसत नाही, पण ॲज क्लेवर ॲज फॉक्स हे मात्र बरोबर बसतं. म्हणजेच या ठिकाणी चुकीचं कोणतं आहे?
आपल्याला इनकरेक्ट विचारलं आहे, तर या ठिकाणी पर्याय क्रमांक 3. हे बाकी कसे आहेत? बरोबर आहेत, पण हा चुकीचा आहे. पुढे बघा, choose the correct homophone for the given word hair. हेअरला काय येणार? बघा, होमोफोन म्हणजे काय? त्याचा उच्चार सारखा, स्पेलिंग वेगळी. होमोफोन म्हणजे काय? उच्चार सारखा, स्पेलिंग वेगळी, स्पेलिंग वेगळी. आता बघा, मग हेअर केअर चूक, हेअर पेअर चूक, हेअर हेअर हे बरोबर आहे, हेअर होर नाही. किती आला होमोफोन? पर्याय क्रमांक 3. Choose the incorrect pair of homophone. आता होमोफोनची चुकीची जोडी कोणती? बघा, सेल सेल बरोबर आहे, सेंड सेंड बरोबर आहे, फेअर फेअर बरोबर आहे, सी सीव नाही, ही चुकीची आहे. किती आली? पर्याय क्रमांक 4. एवढं सोपं आहे बघा होमोफोन, हे एवढं सोपं आहे, आपण नीट शांतपणे सोडवलं पाहिजे. What is the shape of following picture? आता हा कोणता आहे? अंडाकृती आहे, म्हणजेच काय? ओव्हल. काय? ओव्हल कृती आहे. म्हणजे कुठं येणार? हार्ट येईल का नाही, सर्कल येईल का नाही, ओव्हल येणार, स्पिअर येईल का नाही. या अशा पद्धतीने अचूक आपण जायचं. Which of the following figure have handkerchief shape? Handkerchief म्हणजेच काय? तर हातरुमाल. हँकरचिप म्हणजे काय? हातरुमाल. हातरुमाल कसा असतो? चौरसाकृती. कसा असतो? चौरसाकृती. मग चौरसाकृती कोणता आहे? हा वर्तुळाकृती आहे. हा चौरसाकृती, हा नाही, हा नाही. तर उत्तर किती आलं? पर्याय क्रमांक एवढं जर समजून घेतलं तर आपल्याला येणार. Find odd one out. चुकीचा कोणता बघा, कॅरम, चेस, खो खो, आर्चरी. तर हे तीन जे खेळ आहेत ते इंडोर गेम आहेत आणि हा आउटडोअर गेम आहे, आहे की नाही? म्हणून उत्तर का आलं पर्याय क्रमांक 3. Find the odd one out. बघा, याच्यामध्ये इंडोर गेमच्या बाबतीत कोणता ऑड आहे? बघा, लॉक अँड की हा इंडोर गेम आहे, कबड्डी हा आउटडोअर गेम आहे, क्रिकेट हा आउटडोअर गेम आहे, आहे की नाही? हॉकी हा आउटडोअर. मग कोणता याच्यात गटात न बसणारा कोणता? लॉक अँड की हा इंडोर गेम आहे, बाकीचे आउटडोअर गेम आहे, बरोबर. पुढे बघा, सिलेक्ट the correct option. अचूक पर्याय निवडा. The colour of leaf is, लीफचा कलर कसा असतो? तर ग्रीन असतो. कसा असतो? ग्रीन. आपल्याला कलर पाहिजे बघा, स्कायचा ब्ल्यू, आपल्याला हे माहिती पाहिजे.
ब्लडचा रेड आहे की नाही? नंतर रोजचा पिंक, हे आपल्याला माहिती पाहिजे. पुढे बघा, तर select the correct option. The colour of coal, कोळशाचा रंग कसा असणार? ब्लॅक. एवढं आपल्याला माहिती पाहिजे. ओके, पुढे बघा, Select the incorrect pair. चुकीची जोडी बघा. क्वेश्चन मार्क बरोबर आहे, एक्सक्लामेशन मार्क बरोबर आहे, कॉमा बरोबर आहे, अपॉस्ट्रॉफी तर हा सिंगल इन्व्हर्टेड कॉमा आहे. सिंगल इन्व्हर्टेड कॉमा काय? इन्व्हर्टेड कॉमा आहे, म्हणजे हा चुकीचा आहे. काय आला पर्याय क्रमांक 4. अपॉस्ट्रॉफी हा कसा असतो? हा वरती असा असतो. पुढे बघा, Select the correct pair. अचूक जोडी निवडा. फुल स्टॉप हे चुकीचं आहे. फुल स्टॉप कसा असा असतो. डबल इन्व्हर्टेड कॉमा, आता हा डबल हा सिंगल इन्व्हर्टेड कॉमा, तर डबल असा असतो, हा पण चुकीचा आहे. कॉमा, आता हा कॉमा आहे का? आपण पाहिलं बघा, कॉमा असा आणि अपॉस्ट्रॉफी बघा हा असा आला. म्हणजे किती? पर्याय क्रमांक 4. एवढा सोपा आहे. How many punctuation marks will you put in the given sentence? किती punctuation marks यामध्ये आपण भरू शकू? तर बघा, पहिला टीचरचा टी, टीचर सेड, सेड म्हटल्यानंतर तिथे स्वल्पविराम आला पाहिजे, कॉमा आला पाहिजे. त्यानंतर म्हटलेलं डबल इन्व्हर्टेड कॉमामध्ये आलं पाहिजे. त्यानंतर राजूचा आर कॅपिटल पाहिजे. राजूनंतर आपण हाक मारली म्हणून कॉमा पाहिजे, आहे की नाही? आणि what a pleasant surprise इथं एक्सक्लामेशन मार्क पाहिजे. बघा, टीचर म्हणजे इथं दोन कॅपिटल अक्षर पाहिजे, टी आणि आर. त्यानंतर हे दोन स्वल्पविराम पाहिजेत, म्हणजे चार झाले. हा एक उद्गारवाचक चिन्ह पाहिजे, एक्सक्लेमेशन मार्क पाच झाले आणि इन्व्हर्टेड कॉमा डबल म्हणजे एकूण सहा. तर किती येणार? पर्याय क्रमांक 4. अशा पद्धतीने Choose the correct option. बघा, काऊ का काय देते? मिल्क देते. मग हेन काय देते? काऊ मिल्क देते, मग हेन काय देते? एग देते. ऊल देते का? नाही. मीट पण देते. म्हणजे उत्तर काय येणार? पर्याय क्रमांक 1 व 3. बघा, असं म्हणून एक पर्याय दिसला लगेच उत्तर द्यायचं नाही, अशा पद्धतीने करायचं. पुढे बघा, Choose the correct option and fill in the blank. An orange is dash dash. Bitter असते ऑरेंज? स्वीट असते? बिटर म्हणजे कडू. कडू असतं का? नाही, चूक. स्वीट म्हणजे गोड. गोड असतं का? चूक. कोल्ड म्हणजे थंड असतं का? सॉर म्हणजे आंबट, तर आंबट गोड असतं. मग काय येईल उत्तर? पर्याय क्रमांक 4. या अशा पद्धतीने आपण इंग्रजी हा पेपर सहजरित्या सोडवू शकतो. तर शांतपणे नीट वाचून, सूचना नीट वाचायच्या, काय सांगितलं हे पाहूनच आपण काय करायचं आहे, तर पेपर सोडवायचा आहे. Okay, best of luck.